बंगालमधील संदेशखाली भागातील पीडित रेखा पात्रा यांना भारतीय जनता पक्षाने बशीरहाट लोकसभा मतदारसंघातून तिकीट दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी संदेशखाली प्रकरणातील पीडित आणि आता भाजपच्या उमेदवाराशी फोनवर संवाद साधला. पंतप्रधानांनी रेखा पात्राकडून निवडणुकीच्या तयारीची माहिती घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेखा पात्रा यांचे शक्ती स्वरूपा असे वर्णन केले. बंगाल चित्रपट अभिनेत्री नुसरत जहाँ सध्या बशीरहाट मतदारसंघातून खासदार आहेत. मात्र यावेळी टीएमसीने या जागेवरून नुसरत जहाँ यांना तिकीट दिलेलं नाही. टीएमसीने हाजी नुरुल इस्लाम यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. पीडित रेखा पात्रा यांचे नाव भाजप नेते शुभेंदू अधिकारी यांनी बशीरहाटच्या तिकिटासाठी पुढे केले होते. पंतप्रधान मोदींशी फोनवर बोलत असताना रेखा पात्रा म्हणाल्या, मोदीजी, मला खूप छान वाटलं. तुमचा हात माझ्या डोक्यावर आहे. पंतप्रधानांचा हात संदेशखालीच्या पीडित माता भगिनींच्या डोक्यावर आहे. तुम्ही आमच्यासाठी देवासारखे आहात. असं वाटतंय की भगवान श्रीरामजी आमच्यासोबत आहेत. मोदी यावर म्हणाले की माता भगिनींचे हात माझ्या डोक्यावर आहेत. मला तुमचा संदेश मिळाला होता. मी शक्यतः भाजपा कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मला माहीत आहे की तुम्ही बंगालच्या प्रतिकूल राजकीय परिस्थितीत प्रचार करत आहात. बशीरहाटसाठी उमेदवार म्हणून तुमच्या नावाची घोषणा झाली तेव्हा तिथे काय वातावरण होतं? बशीरहाटमधील भाजपच्या उमेदवार रेखा पात्रा यावर म्हणाल्या की आमच्यासोबत झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही फक्त संदेशखालीच्या माता भगिनी नाही, आम्ही सर्व बशीरहाटच्या माता भगिनी एकत्र आहोत. जनतेची इच्छा आहे आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. आम्ही 2011 पासून मतदान करू शकलो नाही. आता आम्हाला मतदान करायचे आहे. त्यामुळे माता आणि भगिनींना आनंद होईल. काही टीएमसी महिलांनी याला विरोध केला. नंतर त्यांनीही कबूल केले की त्यांनी टीएमसीच्या सांगण्यावरून आंदोलन केले, पण आमचे त्यांच्याशी कोणतेही वैर नाही. पश्चिम बंगालमधील 24 उत्तर परगणा जिल्ह्यातील संदेशखाली या गावात काही महिलांवर सामूहिक अत्याचार तसेच गरिबांची जमीन बळकवण्याचे प्रकार झाले आहेत. बांगलादेश सीमेवरील या गावात शहाजहान शेखचा प्रभाव आहे. कौटुंबिक तंटे सोडवण्यात त्याचा पुढाकार असतो. विविध निर्णयात त्याचा शब्द अंतिम असतो असे गावकरी सांगतात. संदेशखाली 1 व 2 अशा दोन्ही पंचायती बिनविरोध झाल्या. याखेरीज बशीरहाट लोकसभा मतदारसंघात तृणमूलचा खासदार आहे. त्या विजयातही शेखचा वाटा आहे. गोरगरीब महिलांना पिठापुली नावाचा बंगालचा एक विशिष्ट पदार्थ बनवण्याच्या बहाण्याने नेलं जात होतं. सुंदर महिलांवर अत्याचार केले जात होते. अनेकदा मीटिंगच्या बहाण्याने महिलांना तृणमूल काँग्रेसच्या कार्यालयात न्यायचे. सुंदर आणि कमी वयाच्या तरुणींना निवडून निवडून आतमध्ये नेले जायचे. लहान मुलं आणि वयस्कर महिलांना बाहेर बसवलं जायचं. आतून दार लावून घेत होते. आतमध्ये त्यांच्यावर अन्याय व्हायचे. आता याच महिला अत्याचाराच्या विरोधात उतरल्या आहेत. त्यातील एक तर लोकसभेची उमेदवार आहे. तृणमूल काँग्रेसच्या गुंडगिरीचा विनाश करण्याचा प्रण त्यांनी उचलला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना शक्ती स्वरूपा असे म्हटले आहे.